सोशल मिडीयातुन दोन विवाहाच्या कन्यादानासाठी सोशल मिडीयातुन सामाजिक बांधिलकी. श्रद्धा सुनील इजळकर आईच्या निधनानंतर चिंचगव्हाण येथील मावशीकडे राहत असलेल्या श्रद्धा इजळकरच्या तोंडावर आलेल्या विवाहासाठी अडचणीची माहिती सविताताई निमगे पळसेकर, प्रभाकर दहीभाते यांना कळल्यावर त्यांनी पत्रकार बांधवासह विविध क्षेत्रातील अधिकारी कर्मचारी वर्ग, दानशूर मंडळी असलेल्या बरडशेवाळा तालुका हदगाव सोशल मीडिया ग्रुपवर केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत साई साखरे मित्रमंडळाच्या विशेष मदतीला शरद तुपकरी साहेब शिबदरा, राम मिराशे लिमटोक, निवृत्तीभाऊ वानखेडे मानवाडीकर, चंद्रशेखर गिरी, सामाजिक कार्यकर्ते राजू पांडे हदगावकर, वंसतराव चौधरी बरडशेवाळा, तातेराव इजळकर बरडशेवाळा, सटवाजी मस्के बरडशेवाळा, ज्ञानेश्वर वानखेडे पळसेकर, एम एस कदम मुख्याध्यापक, अक्षय पवार बामणी उपसरपंच, भूषण भास्करे यांच्या विशेष योगदानासह सतीश करचलवार शिक्षक, रावसाहेब मस्के बरडशेवाळा, नंदकुमार चिंचोलकर पळसा, आकाश साहेबराव दहीभाते, प्रणिता भिसे पोलीस पाटील बामणी, श्रीनिवास चौधरी बरडशेवाळा, सुजय शंकरराव मुळे, विजय धनकवार कृषी सहाय्यक, अनिल उखळे बरडशेवाळा, सविताताई टेकाळे, संदीप दहीभाते, अविनाश चौधरी बरडशेवाळा, रामजी काळबांडे उमरखेड, अशोक करे यांच्या योगदानातून विवाह दोन दिवस अगोदर घरपोच कन्यादान साहित्य दिले. तर याच आठवड्यात पळसा येथील अडचणीत आलेल्या कुटुंबातील विवाहासाठी कन्यादान साहित्य दिले होते. एकाच आठवड्यात सोशल मीडियावर दोन विवाहाला कन्यादान साहित्य देत सामाजिक बांधिलकी जोपासली असल्याने सर्वसामान्यातून व संपूर्ण तालुक्यात याचे कौतुक होत आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदमम.
श्रद्धाच्या विवाह तोंडावर आल्यामुळे श्रद्धाकडं श्रद्धा मावशीच्याकडे आता राहत असते, त्याच्यामुळं भांडे आणि काही लग्नाची साहित्य खरेदी करण्यासाठी त्यांची अवस्था म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती बराबर नसल्यामुळं आम्हाला ही बातमी कळाली आणि बातमी कळाल्यावर आम्ही लगेच एक आमच्या प्रभाकर दादांनी एक बरडशेवाळा तालुका हदगाव येथील एक ग्रुप केलेला आहे. त्या ग्रुपच्या माध्यमात आम्ही एक बा सोशल मीडियावर एक आव्हान केलं. त्या आव्हानाला एक नसून तर दोन एका आठवड्यामध्ये पळसा येते आणि पळसाला एक मदत दिली आणि तशीच आम्ही ह्या चिचगावला श्रद्धाला एक मदत द्यायलो. अशा खरंच दानशूर दातेचे मनापासून धन्यवाद की यांच्या ताकदीमुळे आज काय होऊ शकते, एखाद्या मुलीच्या चेहऱ्यावर हसू येऊ शकते. आज मी यांच्या घरी प्रत्यक्ष येऊन बघितलं, घरात कुठलीच काही लग्नासाठी केलेली तयारी दिसून येत नाही. म्हणून आज श्रद्धाला भांडे पाहून खूप आनंद वाटत असतं. आल्या आल्या श्रद्धा म्हणत होती की ताई आमच्यासाठी काय काय आणलं, आणि खरंच भांडे पाहून श्रद्धा खूप म्हणजे हे झाली, भावमुक्त झाली आणि तिच्या डोळ्यात खळखळ पाणी आलं. तसंच खरंच दानशूर दात्याचे मी मनापासून धन्यवाद करते की त्यांच्या ताकदीमुळे आज सोशल मीडियावर अनेक वाद निर्माण होत असतात, मात्र ह्या सोशल मीडियावर कुठलाही वाद न नसून आज आपण काहीतरी दान कन्यादान म्हणून ह्या श्रद्धाला आपण देत असतो. आणि खरंच त्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद करते आणि इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.